सैनिक हो सावधान, अरण्याच्या चारी बाजूला वेढा द्या. कौंडण्यपूरच्या राजप्रासादाचा त्याग आपण केलाय खरा, या अरण्याच्या दिशेला आलाय. या आमच्या कौंडण्यपुरावर निर्माण झालेला अरिष्ट आणि त्या अरिष्ट दुरापास्त करण्यासाठी किंवा या अरण्याच्या ठिकाणी कालकेतू मांत्रिकाचा शोध घेतोय. जोपर्यंत कालकेतू मांत्रिक आपल्या दृष्टीस पडत नाही तोपर्यंत आमच्या मनाला समाधान नाही. कारण कित्येकांचे संसार त्यांना उद्ध्वस्त केलाय. लाल लाल अर्भकांना केवळ यज्ञात आहुती म्हणून दिलाय. एवढंच नव्हे तर अविवाहित स्त्रियांचं अपहरण करून यज्ञाच्या ठिकाणी तो आहुती देतोय. ज्या तिने सांजेच्या वेळी येणारी ती दुर्गंधी या साऱ्या गोष्टीनं किंवा त्रस्त माझी प्रजा झाली आहे. आणि म्हणूनच त्या कालकेतू मांत्रिकाचा शोध घेण्यासाठी अरण्याच्या
नारायण नारायण.
स्वागत, नतमस्तक
हा, प्रणत क्लेश नाशस्य सुख मंगलमय आशीर्वाद.
त्रैलोक्य वंदनीय आपला आशीर्वाद मिळाला, मन समाधानी बनू लागलं.
हा हा, पण हे राजन, अरे उचलत्या पावलानं निघालास तरी कुठं?
स्व कर्तव्याच्या परिपूर्ततेसाठी भावनेपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ मानिलो आणि त्याच कर्तव्याच्या परिपूर्ततेसाठी जात असताना तुम्ही जो मार्ग सुचविला त्या मार्गाला अनुसरून केवळ अरण्याच्या ठिकाणी कालकेतू मांत्रिकाचा शोध मी घेतोय, पण कालकेतू मांत्रिक मात्र आमच्या दृष्टीस पडत नाही आणि म्हणूनच चिंतातून आम्ही आहोत.
हा हा हा, नारायण. हा, आणि म्हणून तू सर्वत्र त्याचा शोध घेतोय, कुठेच तो मांत्रिक तुला सापडत नाहीये. अरे याला कारण काय? तर त्यानं अघोर विद्या संपादन केलेले आहे, गारुडी विद्येवर त्यानं प्रभुत्व प्रस्थापित केलेलं आहे, त्याच्यामुळे तो सहजा सहजी तुला सापडणार नाही.
अघोरी म्हणजे गारुडी विद्या प्रभुत्व मिळविल्या कारणानं तो आमच्या नेत्रात झोप फेकण्याचं कार्य करतोय.
हा नारायण.
पण त्रैलोक्य वंदनीय मला सांगा, ज्या नियतीने या विश्वाच्या ठाई खेळ मांडिला त्या नियतीनं प्रत्येक गोष्टीवर माती ठेवलेली आहे.
हा हा हा,
मग असं असताना त्या गारुडी विद्येवर आम्ही विद्ये का संपादन करू नये?
नारायण नारायण. कारण आहे त्याला, कारण त्यांची एवढ्या वर्षाची तपश्चर्या, त्यामुळं गारुडी विद्येवर सहजासहजी तू मात करू शकणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे देव देवता यामध्ये प्रवेशच करू शकणार नाहीये.
मग मला सांगा, पर्यायी मार्ग काहीतरी असेल तर जो भविष्य वर्तमान जाणण्याची लालशक्ती आपल्या अंगी आहे, मग मार्ग दाखवा.
हा नारायण आहे ना, आहे ना. अरे या विश्वात जेवढे प्रश्न आहेत तेवढी उत्तरं सुद्धा मग यावर एक मार्ग आहे, साधा सोपा मार्ग आहे.
होय.
आजपर्यंत शंभू महादेवांची तू भक्ती केली, मग त्या शंभू महादेवांचा शिवयाग कर. तीन दिवसांचा शिवयाग कर.
त्रैलोक्य वंदने.
हा
जर का काळ की तू मांत्रिकावर विजय संपादन करायचा असेल तर आमच्या कौंडिण्यपुरात किंवा शिवयाग करावा. नक्कीच माझ्या प्रजेच्या हितासाठी शिवयाग मी करेल, शिवयागाला प्रारंभही करेल.
हा
पण मनाच्या ठिकाणी विचार येऊ लागले.
कोण ते?
मला सांगाव, तीन दिवसाचा शिवयाग परिपूर्ण करत असताना किंवा हाती यज्ञ कंकण म्हणून यज्ञ मंडपाच्या ठाई आम्ही बसू, या संधीचा फायदा घेऊन काल की तू मांत्रिक आमच्या राज्यात प्रवेश करू शकतो, जनतेचं जनजीवन विस्कळीत करू शकतो.
हा हा
मग हे संकट दूर होणार ते कसं?
होणार ना, होणार. अरे तुझा पुत्र महापराक्रमी, तो पुत्राच्या माती ही जबाबदारी दे, नक्कीच तो प्रत्येक आलेल्या संकटावर मात करेल.
म्हणजे ज्या आई भावाई मातेनं प्रसाद म्हणून विजयी खडगाच्या माझ्या बाळ संग्रामला दिलं, तो संग्राम किंवा त्या विजयी खडगाच्या योगे करून हे संकट दुरापस्त करेल असा आत्मविश्वास आपला आहे.
हा हा
मग नक्कीच मी ही जबाबदारी माझ्या बाळाच्या माती देईन आणि शिवयाग माझ्या राज्यात करेल.
नारायण वा नारायण.
माझा बाळ संग्राम माझ्या समवेत या अरण्याच्या ठिकाणी आलाय.
हा
बाळ संग्राम
आपला पौत्र संग्राम आपल्या पवित्र मदकामध्ये नतमस्तक होतोय, आशीर्वाद द्या.
सदैव कल्याण होईल.
त्रैलोक्य वंदपर देवर्षी नारद मुनी आपल्याही चरणी नतमस्तक होतो.
हा मंगलमय आशीर्वाद.
विचाराचे विचार वल्ले आणि विविध प्रश्नांचे प्रस्तावनाच्या मनाला एकसारखी भेडसावते. ज्या कर्तव्याच्या परिपूर्णतेसाठी राजप्रासादाचा त्याग करून ससैन्यानिशी आपण इथपर्यंत आलो, ते कर्तव्य आतापर्यंत पूर्णत्वास गेलेलं नाही.
आणि बाळा, ते कर्तव्य जोपर्यंत परिपूर्ण होत नाही तोपर्यंत आमच्या मनाला समाधान नाही. कारण जगा निंदेला आपण पात्र ठरतोय. जगात निंदेसारखं पात्र या विश्वात दुसरं नाही आणि तेच जगनिंदा किंवा आमची या राज्यात होऊ लागली आहे.
असंख्य प्रयत्न आम्ही करत आहोत, पण प्रत्येक वेळी आम्हाला अपयश येत आहे, याची खंत आमच्यावर आहे.
हो. आणि बाळा, जे अपयश येते याच्याही मुळाशी तसंच कारण आहे.
हा,
कारण कौंडण्यपुराच्या ठाईच्या कालकेतू मांत्रिकानं थैमान वाजविलंय.
हा,
तो कालकेतू मांत्रिक केवळ गारुडी विद्येच्या जोरावर नव्हे, तागोरी विद्येच्या जोरावर आमच्या नेत्रात धूळ फेकण्याचं कार्य तो करतोय.
मग तात मला सांगा, आपल्या चाणाक्ष बुद्धिमत्तेचा वापर करून त्याला जेलबंद करण्यासाठी नवीन कोणती उपाययोजना आपण आखिलात?
आहे ना मग पण याच्यावरही पर्याय आहे.
कोणती? कोणता?
कालकेतू मांत्रिकावर जर का विजय संपादन करायचा असेल तर आपल्याला कौंडण्यपुराच्या ठिकाणी तीन दिवसाचा शिवयाग परिपूर्ण करावा लागेल.
तात शिवयाग करायचा म्हणजे शुभमुहूर्ताची आवश्यकता आहे.
वेळ, काळ, स्थळाचा पूर्णपणे विचार करून प्रजेच्या हितासाठी जे संकट ओढवलंय या साऱ्या गोष्टीचा विचार करून मी आजच प्रारंभ करणार आहे.
हा, हम्म, आजच्या दिनी.
होय, वेदवक्त्या ब्राह्मणांना आज्ञा करेल, शिवयागाला प्रारंभ करेल.
हा,
पण तो शिवयाग परिपूर्ण करत असताना पा तुझी जबाबदारी मात्र वेगळीच आहे.
सांगा तात.
पा तो शिवयाग परिपूर्ण करत असताना तुला राज्यात प्रवेश नाही.
काय?
होय
पण तात, एवढं चांगलं कार्य आपल्या राज्याच्या ठिकाणी घडत असताना युवराज संग्रामला राज्याच्या ठिकाणी प्रवेश नाही असं आपण का म्हणताय?
होय, याला कारण आहे ना, आई भवानी मातेनं प्रसाद म्हणून विजयी खडग दिलं.
कोणतं? हा,
त्या विजयी खडगाच्या योगे करून किंवा हाती यज्ञ कंकण म्हणून आम्ही यज्ञ मंडपाच्या ठिकाणी राजा वीरमणी यज्ञासाठी बसणार आहे.
आणि
ही संधी केवळ कालकेतू मांत्रिक घेऊन आमच्या राज्यात प्रवेश करू शकतो, जनतेचं जनजीवन विस्कळीत करू शकतो. मग त्यांच्या संरक्षणार्थ राज्याच्या राज्य सीमेवर तुला राहावं लागेल.
तात, आपला शब्द आतापर्यंत हातावरच्या फोडाप्रमाणे तुमच्या पुत्राने जपलाय. तुमच्या आज्ञेची उल्लंघन आतापर्यंत केव्हाही केलेलं नाही. माझा आत्मविश्वास आणि माझी मनदेवता मला ग्वाही देऊन सांगते, ज्या भावाई मातेने सुप्रसन्न होऊन विजयी खडग मला प्राप्त करून दिले, ते विजयाची विजयश्री जरूर मला प्राप्त करून देईल.
हा,
तुमचा आशीर्वाद माझ्या पृष्ठभागी राहतात. त्रैलोक्य वंदे देवर्षी नारद मुनी
आवाज
विजयाला विजयमंडित होऊन.
त्रैलोक्य वंदने. माझा बाळ संग्राम गेलाय खरा, तो रणसंग्राम केल्याशिवाय राहणार नाही. आत्मविश्वास आमचा या अरण्याचा त्याग करून निघालाय कौंडण्यपूरच्या राजप्रासादी. वेदभक्त ब्राह्मणांना आज्ञा करेन, शिवयागाला प्रारंभ करेन. पण तो शिवयाग परिपूर्ण करत असताना आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे, प्रार्थनीय.